ठीक आहे, निवडणुका येत राहतील, जात राहतील, कोण जिंकल कोण हारल त्याचा काही विषय नाही. चाळीस वर्ष आम्ही निवडणुका बघितल्या, संघर्ष केलाय, सगळं केलं, पण दुर्दैवानं आज जे विरोधक तुमच्या पुढे मत मागायला येत आहे त्याला माझं जाहीर आव्हान आहे की जर एवढं काम आम्ही करू शकतो तर तुमच्या घरामध्ये बारा वर्ष आमदारकी होती या पंढरपूर शहराची, कुठलं काम तुम्ही केलं एक काम त्यांनी दाखवा. मी आज सांगतो आमच्या अध्यक्ष मॅडमना, उद्या विड्रॉल अर्ज करा म्हणून. एक काम सांगावं, एक कुठले रस्ते केले सांगावं, ड्रेनेज करता काय केलं सांगावं, पिण्याकरता काय केलं सांगावं, नाट्यगृहाकरता काय केलं सांगावं, स्विमिंग टँक करता काय केलं सांगावं, उद्यानाकरता काय केलं सांगावं. जाहीरपणे माझे आव्हान आहे त्यांना. मी आज माघार घ्यायला तयार आहे, पण त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही, काही सांगू शकत नाही. मग कुठं म्हणायचं धूळ उडती, खड्डाच पडला, रस्ता केल्यावर रस्त्याला खड्डा कधी ना कधी पडणारच आहे, तो करत राहावंच लागणार आहे. निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. घरामध्ये सुद्धा कधीतरी आपल्या घरात सुद्धा एखादा स्लॅब मधनं पाणी गळतं का नाही गळत, रिपेअर मेंटेनन्स करावा लागतो का नाही करावा लागत. कधी पाण्याच्या क्षारानं तुटी गुंजली तर पाणी येत नाही, आपण तुटी बदलतो ना. तसाच हा गावचा कारभार आहे.